काल विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला व जळगाव जामोद मतदारसंघात पाचव्यांदा डॉक्टर संजय कुटे हे अठरा हजार सातशे एकाहत्तर मतांनी विजयी झाले. या ऐतिहासिक विजयाचा संतनगरी शेगाव येथे भारतीय जनता पक्षासह महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. विधानसभा निवडणुकीच्या निकालाच्या सुरुवातीला वाटत असलेली तिरंगी लढत ही प्रत्येक पुढील मतदान फेरीनंतर दुरंगी होत गेली. महायुतीचे डॉक्टर संजय कुटे व महाविकास आघाडीच्या डॉक्टर स्वाती वाकेकर यांच्या लढत होऊन भाजप महायुतीचे डॉक्टर संजय कुटे यांनी जळगाव जामोद मतदारसंघातून इतर विरोधकांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. संजय कुटे सलग पाचव्यांदा जळगाव जामोद मतदारसंघातून निवडून आल्याचा ऐतिहासिक विजयी जल्लोष संतनगरी शेगावमध्ये पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फटाक्यांची आतिषबाजी त्यावेळी करण्यात आली. भाजपचे शहराध्यक्ष आणि युवाध्यक्ष यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला व ढोल ताशांच्या आणि डीजेच्या तालावर अनेक महायुती आणि भारतीय जनता पक्षाचे नेते मंडळी आपला आनंद उत्सव साजरा करताना दिसले. त्यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, नेते, कार्यकर्त्यांनी गुलाल उधळून आपला विजयी जल्लोष साजरा केला. या विजयी जल्लोषात नागरिकसुद्धा मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.